नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. सालाबादप्रमाणे श्री यल्लमा देवीची यात्रा शिपूर येथे होणार आहे. शिपूर येथील यल्लमा देवीची यात्रा प्रमुख 3 दिवस चालते. यामध्ये पहिल्या दिवशी दिनांक 31 डिसेंबर 2025 या दिवशी देवीला बोनी नैवेद्य दिला जातो. तसेच सायंकाळी जोगत्यांचा कार्यक्रमही आयोजित केला आहे. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी पालखी मिरवणूक तसेच सायंकाळी कीच व सांस्कृतिक कार्यक्रम लावणी शोचे आयोजन करण्यात आले आहे. यात्रेच्या तिसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता भव्य प्रमाणात बैलगाडी शर्यत होणार असून सायंकाळी ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या संपूर्ण कार्यक्रमाची माहिती ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच तसेच यात्रा कमिटी यांनी दिली आहे.
31 डिसेंबर 2025 ते 2 जानेवारी 2026पर्यंत यल्लमाई देवीची यात्रा संपन्न होत आहे. आज नैवेद्याचा दिवस आहे. उद्या पुरणपोळी आणि परवा शर्तीचा वगैरे कार्यक्रम आहे. तरी सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा. सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. या यात्रेचे सर्व कार्यक्रमाचे नियोजन यात्रा कमिटी, ग्रामपंचायत शिपूर व ग्रामस्थ यांनी केलेलं आहे. तर या यात्रेचा सगळ्यांनी लाभ घ्यावा.
मी राजू रामचंद्र देसाई, राहणार शिपूर, उपसरपंच. यावर्षी सालाबादप्रमाणे पर्यंत आमच्या गावातील सालाबादप्रमाणे यावर्षी यात्रा पंचक्रोशीतील लोकांनी सर्व या यात्रेत लाभ घ्यावा. तसेच आज रोजी 31/12/2025 रोजी आज आमचा जोगत्याचा कार्यक्रम आज सायंकाळी ठीक 8:30 वाजता आहे. त्यानंतर उद्या 1/1/2026 रोजी उद्या किचेचा संध्याकाळी सायंकाळी 6 वाजता किचेचा कार्यक्रम पार पडणार आहे. तरी सर्व गावातील किंवा माझ्या पंचक्रोशी गावातील सर्व लोकांनी याचा लाभ घ्यावा आणि 2/1/2026 रोजी भव्य असे बैलगाडीच्या शर्यती शिपूर डोंगरे पट्ट्यामध्ये असे बैलगाडीचे भव्य असे आयोजन केलेलं आहे. लावणीचा कार्यक्रम मयूर उस्तेकरांचा संध्या 6ला चालू होईल. तसेच 2 तारखेला धडाका हा ऑर्केस्ट्रा सायंकाळी 6 वाजता केला जाईल. आणि त्यातील सर्व भक्तांनी त्याचा लाभ घ्यावा.